चाळीसगाव नगरपालिकेची अनास्था जीवावर बेतण्याची शक्यता. प्रभाग ५ मध्ये गुडघाभर पाणी आणि घाणीचे साम्राज्य. चाळीसगाव जळगाव. चाळीसगाव नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक ५ मधील नागरिकांचे जीवन सध्या पालिका प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे पूर्णपणे विस्कळीत झाले असून सार्वजनिक आरोग्य धोक्यात आले आहे. सुवर्णाताई नगर, हरी ओम नगर, संविधान नगर, गरीब नवाज सोसायटी, वाल्मिक नगर आणि डोरवाडा या वसाहतींमध्ये सगळीकडे घाणीचे साम्राज्य पसरले असून रस्त्यांवर चक्क गुडघ्यापर्यंत दूषित पाणी साचले आहे. दिवाळीच्या उत्साहावर विरजण, प्रत्येक घरात रुग्ण. प्रशासनाच्या या अनास्थेमुळे नागरिकांना यंदा दिवाळीचा कोणताही आनंद घेता आला नाही. साचलेल्या पाण्यामुळे आणि दुर्गंधीमुळे परिसरात डासांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव वाढला असून साथीच्या रोगांनी नागरिकांना ग्रासले आहे. प्रभाग ५ मधील प्रत्येक घरात किमान एक व्यक्ती आजारपणामुळे त्रस्त आहे. परिस्थिती इतकी बिकट झाली आहे की नागरिकांचे म्हणणे आहे, दिवाळीसाठी एक दिवस देखील थांबायला तयार नाही. वारंवार तक्रारी तरीही दुर्लक्ष. या भागातील नागरिकांनी गटारी तुंबणे, साचलेल्या पाण्याचा निचरा न होणे आणि नियमित स्वच्छता न करणे या मूलभूत समस्यांसाठी स्थानिक नगरसेवकांसह नगरपालिकेच्या संबंधित विभागाकडे वेळोवेळी लेखी आणि तोंडी तक्रारी केल्या आहेत. मात्र पालिका प्रशासन या गंभीर तक्रारींकडे सातत्याने दुर्लक्ष करत आहे, असा संतप्त आरोप नागरिकांनी केला आहे. तातडीने उपाययोजना करा, अन्यथा साथीचा धोका. या गंभीर समस्येकडे नगरपालिकेने त्वरित लक्ष केंद्रित करावे आणि तातडीने गटारींची साफसफाई करून पाण्याचा निचरा करावा, अशी मागणी परिसरातील नागरिक संभा आप्पा जाधव यांनी केली आहे. जर पालिका प्रशासनाने लवकरात लवकर ठोस पावले उचलली नाहीत आणि तातडीने स्वच्छता मोहीम राबवली नाही, तर संपूर्ण प्रभाग ५ मध्ये साथीच्या रोगांची मोठी लाट येण्याची आणि नागरिकांचे आरोग्य अधिक धोक्यात येण्याची भीती संतप्त नागरिकांनी व्यक्त केली आहे. प्रशासनाने ही बाब गांभीर्याने घेऊन तात्काळ उपाययोजना करण्याची गरज आहे.
नमस्कार, मी संभाप्पा जाधव, वार्ड क्रमांक 5. या ठिकाणी हरिओम नगर, सुवर्णाताई नगर, संविधान नगर, आमचं कॉलनी आणि डोरवाडा या परिसराच्या लोकांना एवढा त्रास झालेला आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी थोडाही पाऊस पडला तर या ठिकाणी एवढं पाणी साचल्या जातं. या ठिकाणी मागं मोठे मोठे जनावर निघाले. आमच्या काही मित्रांनी फेसबुक लाईव्ह करून व नगरपालिकाला वारंवार तक्रार देऊन दुर्लक्ष होतं. त्या ठिकाणी मोठा नाला आहे, नालाचं छोटा नाली करून घेतली. म्हणून माझी विनंती आहे नगरपालिका आदरणीय जोशी साहेबांना की तुम्हाला या मीडियाच्या माध्यमातून आम्ही विनंती करतोय की तुम्ही तात्काळ या या समस्याचं निवारण नाही केलं तर आम्ही तुमच्या नगरपालिकावर येऊन मोठं आंदोलन करणार आहे. कारण की या ठिकाणी लहान लहान मुलं असतात, या म्हाताऱ्या कोताऱ्या बाया असतात, इकडचा स्लम एरिया असल्यामुळे या ठिकाणी या दुर्गंधीमुळे बरेच दवाखाने फुल झाले, डॉक्टरांचं भलं होतंय, आमच्या गरिबांचं नुकसान होतंय. म्हणून दिवाळीसारखा भाऊबीजासारखा सण आमच्या आया बहिणी आमच्याकडे पै पाहुणे म्हणून आले, ते 2 दिवस बी राहू शकत नाही आमच्याकडे, अशी परिस्थिती झाली आहे. म्हणून मी विनंती करतो CO साहेबांना, जोशी साहेबांना, तुम्ही तात्काळ लक्ष द्या. तुम्ही लक्ष नाही दिलं तर आम्ही तुमच्याकडं लक्ष देऊ, एवढी वार्ड 5 नंबर वासियांकडनं माझी विनंती आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.